नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. हसूर तुम्हाला म्हणलं की कैलासवासी बाबुराव चौगुले यांची आठवण काढली तर एकच आठवते, वारकरी संप्रदायातील निष्ठावंत व्यक्तिमत्व. मग आज बारावा दिवस. आमचे मित्र दिगंबर चौगुले यांचे वडील म्हणजेच कैलासवासी बाबुराव चौगुले गावाने वारकरी संप्रदायाने बाबांचे विशेष कौतुकच केले आजच्या दिवशी, कारण एवढ्या लोकांचा संपर्क बाबांनी ठेवला आणि ती सर्व लोक बाबा हयात नसताना सुद्धा बाबांच्या घरी भेटून गेले आणि त्यांच्या घरच्या कौटुंबिक दुःखामध्ये सामील झाले. त्यानिमित्त आज हरिपाठ, प्रवचन, भजन आणि शाहिरी गाण्याचे नियोजन केले आणि बाबांच्या आत्म्याला खरोखरच शांती मिळाली म्हणण्यात काय हरकत नाही. कैलासवासी बाबुराव चौगुले हे वारकरी संप्रदायातील एक निष्ठावंत आणि भक्तिभावाने ओतप्रोत भरलेले आणि साधेपणाचे शिकवण देणारे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात, चालण्यात संत साहित्याचा सुगंध होता. त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत नामस्मरणाचे जीवन घालवले. समाजात भक्ती, प्रेम, एकोपा आणि साधेपणा पेरणारे असे हे संत वृत्तीचे व्यक्तिमत्व आज आपल्यात नाहीत. ही मोठी खंत आहे. त्यांच्या आठवणी आणि शिकवणी आपल्या सदैव मनात घर करून अशा या थोर पुरुषाला आमच्या हसूर तुम्हालाकडनं सलामत. ह्या व्हिडिओमध्ये आपण हरिपाठ, प्रवचन आणि भजन हे बघणारच आहोत आणि पुढल्या व्हिडिओमध्ये बाबांची खास माणसं भाटमवाडीतील महिला आणि पुरुष यांचे भजन आणि सर्व शाहीर गीत. बाबा हे उत्तम शाहीर पण होते. त्यांच्या आठवणीला उजाळा मिळावा म्हणून हा सर्व कार्यक्रम नियोजन करण्यात आला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडला. म्हणजे बाबांच्या आठवणींचा उजाळा, म्हणजे बाबा आपल्या जवळच कुठेतरी असे वाटत. चला तर मग बघूया.
नाम केले राम कृष्ण गोविंद. नामापुढे तत्व नाही रे अन्यथा. शास्त्र योगी करशीचा व्यवहार सर्व हा संसार. नाममंत्र जप पोटी जाई पाप. इंद्रवती जाई सर्व माया चोरी. सर्वत भाव धरिले.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती ठेवी ज्ञान.
ज्ञान ज्ञानदेवा प्रमाणा निवृत्ती ज्ञान.
मज केली. आपली वाटे जाता धरला ज्ञाना. भोजन मागती तुझ पावतेर. काही करे उपद्रव अंतराया.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
देव तुका
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सर्व संतान की जय.
की जय. जय.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हम्म, बस बस येतो मी घेतो.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम राम.
हरे राम हरे
राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे हरे
मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनगणा आनंदना सकळ देवादिदेवा कृपाजी केशवा
महानंदा महानुभावा
सदाशिवा स्वरूपा
चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती
सहस्रपादा कामिनी मोहना मनमूर्ती
भवतारका धरती
श्री वामनमूर्ती त्रिविक्रमा सगुणा निर्गुणा निरंजना जगजीवना वसुदेव देवकी नंदना
आगाये बालरंगना बालकृष्णा
तुका बालोटांगणी मद ठाव द्याव चरणी
हीच करीतसे विनवणी भवबंधने.
ओम नमो करुणा करा दया
ज्ञानेश्वरा. तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसुरी काहीच ने बोलतो वचने एका जनार्दनी
दास
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. देहाच्या या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोडल्या, ना म्हणून धनंजया बिया बाई. अकराव्या अध्यायातली मामा या. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम विश्रुतम येषा चरण सानिध्या जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंश विख्यातं ज्ञानदान परायणं विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम साखरे वंश विख्यातं पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आज
चौगुले साहेबांचा दशवेदीचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्त प्रवचनची सेवा आहे. चौगुले साहेब तुमच्या आमच्यातनं निघून जरी गेले असले, देहरूपान जरी गेले असले, कार्यरूपानं तुमच्या आमच्यात आहे. कुठलं कार्य? भजनाचं आहे कार्य. त्यांनी पारायण तुमच्यावर बाबराव केले, दिवाय महाराजांच्या बरोबर अनेक ठिकाणी गेले. पारायण पारायणाच्या ठिकाणी ते जाऊन आले आणि त्यांचा चेहरा नुसता हसरा, कधी कोणी काय बोललं काही सुद्धा काय बोलणार नाही. असे चौगुले साहेब माझ्याबरोबर कीर्तनाच्या चालीला सुद्धा उभा राहायचे. चौगुले साहेब धरा चाल. असे हसरे चेहऱ्याचे आज आपल्यातनं निघून जरी गेले असले तरी आम्हाला थोडी संप्रदायाला उणीव व्हायच त्यांच्यामुळे, तरी पण कार्यरूपात ते आमच्यात आहे. भजनात आहे, तुमच्या पारायणमध्ये आहे, गावात पारायण केली, बाहेर केली. अशा माणसाला सुख शांती लाभो याबद्दल आपण सर्वांनी त्यांना नमस्कार करूया आणि आजच्या सेवेला सुरुवात करूया. देहाच्या गावा गेल्या जन्म मृत्यूच्या सोहळ्या न म्हणून धनंजया जियाबाई. तुम्ही आम्ही आता जन्माला आलोय, मग आता दुसरा सोहळा राहिला म्हणजे मृत्यूचा. एक काम झालंय तुमचा, जन्म झालाय आणि आता मृत्यू आहे, तो सोहळा झालाच पाहिजे. इथं काय म्हणलंय? अर्जुनाला उपदेशन म्हणलंय, देहाच्या गावाला आले, देहाच्या गावाला तर तुम्ही आम्ही आलोय. जन्म मृत्यूचा सोहळा, जन्म मृत्यूचा सोहळा जो होतोय, न म्हणून या धनंजया जियाबाई, न म्हणता येणार तो सोहळा जन्म आहे तिथं मृत्यू आहे. रामकृष्ण आले ते निघून गेले आणि तुम्ही आम्ही हे जाणं बाकी. महाभारतामध्ये यक्षानं प्रश्न विचारलाय धर्मराजाला. पहिलाच प्रश्न आहे, या जगामध्ये फार मोठं वैभव आहे की काय आश्चर्य? या जगामध्ये काय आहे आश्चर्य सांग. या जगामध्ये आश्चर्य काय आहे? धर्मराजानं उत्तर दिले, बाबा देवानं सगळ्या योनी तयार केल्या, मनुष्य देह सुद्धा योनी सुद्धा निर्माण केली आणि मनुष्य योनी ही बुद्धिमान आहे. बुद्धिमान असल्यामुळं तो मनुष्य सगळं काम करतो.
माणूस मेलेला जातोय रोज, लहान मूल मेलं तरी बघायला जातो आणि म्हातार मूल जरी मेलं तरी बघायला जातो. पण जो जिवंत आहे तो काय म्हणतोय, मी अमर पट्टा घेऊन आलोय का काय, मला एवढं मरण प्रत्येक जण म्हणत आहे. हे जगातलं मोठं आश्चर्य आहे. यक्षाला उत्तर कोणी दिले? धर्मराजाने. ह्या जगामधलं आश्चर्य मोठं हे. मग जन्म आणि मरण आहेच. माऊली ज्ञानेश्वर महाराज आमच्या संप्रदायाचा काय पाया रचला की. आणि तुकाराम महाराज कळच आहे. ज्ञानेश्वर माऊली सोळावं वय झालं आणि पांडुरंगापाशी गेले आणि म्हणाले, मी ज्ञानेश्वरी लिहिली, अमृत अनुभव लिहिला आहे, हरिपाठ लिहिला आणि पासष्टी सुद्धा लिहिली. आता माझे चार ग्रंथ झाले आणि मी आता जातो, माझा कार्यभाग संपला. माऊली पांडुरंगापाशी गेल्यानंतर सगळे संत जमले आणि सगळे संत म्हणा लागले, निवृत्तीनाथाशी गुरु त्यांचे ते ज्ञानेश्वरांचे गुरु कोण? निवृत्ती गुरु महाराज. तुम्ही जरा माऊलीला जायला थांबवा हो, आम्हाला थांबव असं वाटतंय. त्यांनी लगेच सोळा वर्षात जाऊन ये. सगळी निवृत्ती महाराज गेले. ज्ञानेश्वरांनी सांगितलं, बाबा दोन वर्ष थांब. काळ आलेला होता बाबूराव. निवृत्तीने अशी दोन बोट वर काळाला सांगितलं, दोन वेळा तू आता दोन वर्ष यायचं नाहीस. झालं, दोन वर्ष झाल्यानंतर सोपान काका त्यांच्यासाठी दोन वर्ष. सोपान काका म्हणले माझ्यासाठी थांबा, त्यांच्यासाठी थांबले. काळ आलेला होता. अशी सोपान काकांनी दोन बोट वर केली, यायचं नाही काळाला सांगितलं. परत मुक्ताबाईसाठी, मुक्ताबाई म्हणली, दादा तुम्ही माझ्यासाठी जायच नाही दोन वर्ष. काळ आलेला होता. मुक्ताबाई म्हणली, बेट्या काळा तुला कळतंय का नाही रे, माझा दादा म्हणजे कोण समजला असतो? ही दोन गोष्ट म्हणजे चंद्र आणि सूर्य आहे तवर यायचं नाही, चंद्र आणि सूर्य आहे तवर तू यायचं नाही. एवढं संतांचा अधिकार काळावर. भक्त प्रल्हाद ज्या टायमाला निघाले वैकुंठाला, विमान आलेलं होतं, काळाच्या डोसक्यावर पाय ठेवलाय, मग विमानाच्या.
एवढी सत्ता त्यांच्यापाशी. मग तिने सोळावी बावीसाव्या वर्षी समाधी घेतली. पण ज्ञानेश्वर महाराजांनी जे लिखाण केलं, जे सोळाव्या वर्षापर्यंत केले, ज्ञानदेव म्हणे सगळं ज्ञानदेवान म्हणले. हरिपाठ कसा आहे? ज्ञानदेव म्हणे. सोळा ते बावीस बाप रखुमादेवी ते जे लिखाण झाले ते पुढं कसं झालं? पंढरीची वारी बाबाची चालवायची, पंढरीची वारी चालवायची गेली, पंढरीला आले नारायण बुवा. आणि वा पंढरपुरातच एक भक्त तिथं आलेला होता. त्यांनी विचारलं, बाबा नारायण बुवा तुम्ही आलायसा वारीला, तुमचे वडील कसे आहेत तुकाराम महाराज? अहो म्हणाले, माझे वडील वैकुंठ गमन झाले, माझे वडील वैकुंठ गमन झाले. आणि वैकुंठ गमन झाले म्हणल्यानंतर त्या भक्ताला चटका लागला जीवाला. अरे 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 म्हणजे तुकाराम एवढा संत असताना माझी गाठ पडली नाही. परत ती गावाला गेली. पारनेर म्हणून आहे त्यांचं गाव, निळोबाराय संत आहे. ते सुद्धा पारनेरला गेले गावाला, जीवाला चटका लागला. अरे तुकाराम मला गाठ पडली नाही, एवढा मोठा संत होता. आणि मनात दुःख झाल्यामुळं सरळ देहूला आले. आणि देहूला आल्यानंतर देहूमध्ये त्यांनी जाऊन तुकारामांची जन्मभूमी बघितली, मंदिर बघितलं आणि जाऊन इंद्रायणी नदीच्या काठाला जाऊन डोळ्याला पाणी लावलं आणि तुकारामांचा धावा करीत बसले. निळोबाराय ते शेवटचे संत आहे, त्यानंतर संत झालेले नाही. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, दहा दिवस झाले, तुकाराम यायला काय तयार नाही. बारा दिवस झाले, पंधराव्या दिवशी देव प्रत्यक्षात रात्री आले. निळोबापू जाणव का तुकाराम महाराज येणार नाही, ब्रह्मलीन झाले ते. संप्रदायाची धुरा चालव, अभंगवाणी तू कर. आणि मग तुकाराम महाराज वैकुंठाला तीन वेळा तुकाराम महाराज वैकुंठाहून यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळेला धर्माचा नाश होतो तो येतोय आणि दुष्टांचा नाश करतोय, निघून जातोय देव. आता तुम्ही आम्ही, तुम्ही आणि मी, जीवदशा आहे तुमची आमची, वासनेपोटी जन्म आहे तुमचा, जन्म केलेला आहे.
हा, तुमचं आमचं हे महत्वाचं आहे. मी सांगणार आहे, तुम्ही बसणार बी. कसं आलंय? वासनेपोटी जन्म घेऊन आलोय, आणि ती थोडी नाही, अनंत जन्माच्या वासना. चौऱ्याऐंशी लाख योनीतनं तुम्ही आम्ही आलोय. किती? चौऱ्याऐंशी लाख योनीतनं जन्म घेऊन आलोय. आणि ते कसं आलंय? पाप पुण्य समान झाले की आलं. त्यावेळेला पाप पुण्य समान होतंय, त्यावेळेला मानव देह आपल्याला निर्माण होतो. मग आपला जन्मच कसा आहे? आईच्या उदरात नाही. सात महिन्याचा आम्ही होतोय त्यावेळेला देवाला म्हणतोय सोहम सोहम जप चालू होते, देवा सोडू मला यातनं, ही अवस्था बेकार आहे देवा, नाकी तोंडी रवी किडे आणि उकारतय मला यातनं, देवा सोडू, ही अवस्था बरोबर नाही. आणि आम्ही काय करतोय? सोहम सोहम जप चालू असतो, देवा मला यातनं सोडू, मी भजन करीन, तुझं नामस्मरण करीन, भक्ती करीन, आणि मला म्हणून ह्यातनं तू सोडू. देव सोडवतात. जरा शांत असं बोलू नका.
वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे. अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे. वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे. वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे. अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे. वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे. अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे. वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा आला नक्की सांगा आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना, बाबांच्या आत्मेस शांती मिळू दे. नमस्कार.